नमस्कार मित्रांनो, मराठवाडा बैल बाजार या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेला बेल आयकॉनलाही प्रेस करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर मराठवाडा बैल बाजार यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळतील. तर मित्रांनो, बघू शकता हा हाळीचा बैल बाजार आहे. ह्या बैल बाजारातील सुप्रसिद्ध व्यापारी रणधीर कदम यांच्या ह्या बैलजोड्या आहेत. मित्रांनो, जबरदस्त मोठ्या मापाच्या आणि टॉप क्वालिटीच्या बैलजोड्या आहेत. ज्या शेतकरी बांधवांना लागत असतील त्यांनी यांच्याशी संपर्क साधावा. यांचा मोबाईल नंबर आपण स्क्रीनवर दिलेला आहे.
हाळीतील सुप्रसिद्ध व्यापारी रणधीर कदम यांचे बैल.
आणि मित्रांनो, तुम्हाला बैलजोड्या कशा वाटल्या हे कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि तुम्ही जर आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.
किंमत सांगा मला.
3-5 3-5.
एक जोडीची 3,05,000 किंमत आहे. बैल दाताला सहा सहा, सर्व बैलांच्या कामाची मारण्याची गॅरंटी.